नमस्कार, स्वागत आहे तुमचं चॅनलवर. तर तुम्ही इथे कमेंट वाचू शकता. पोल्ट्रीची बरीचशी माहिती तुमच्याकडे घ्यायची आहे आणि मोबाईल नंबर द्या. समर्थ कॉम्प्युटर एज्युकेशन यांचं इथे क कमेंट आलेली आहे आणि त्यांनी आपल्या गणपतीच्या ब्लॉगला व्हेरी नाईस असं केलेलं आहे. तर त्यांचं मनापासून इथे आभार व्यक्त करते मी की आपल्या चॅनलला व्हिजिट देऊन गेलेले आहेत आणि त्यांनी आपला ब्लॉग बघितलेला आहे. तर मी आता तुम्हाला पोल्ट्रीची कोणती माहिती द्यायची आहे आणि त्याविषयी मला तुमच्याशी बोलायचं आहे. हा व्हिडिओ जो मी केला होता व्हॉइस ओव्हर करायचा नव्हता, पण आवाज जो आहे कॅमेऱ्याची खराबी कॅमेऱ्यामध्ये व्यवस्थित येत होतं, पण व्हॉइस ओव्हर माझा अजिबात चांगला आलेला नव्हता. इव्हन आवाज खूप बारीक यायचा आणि त्यामुळे मी काय केलं की जो आवाज होता तो पूर्णपणे म्यूट करावा लागला आणि नंतर मला याला व्हॉइस ओव्हर द्यावा लागला. तर तर सांगायचं एवढं आहे की मोबाईल नंबर मी यूट्यूबमध्ये कोणीच कुणाला देत नाही आहे. मोबाईल नंबर कसा द्यायचा तुम्हाला आणि तुम्हाला काय माहिती पाहिजे आहे, तर ही माहिती मी तुम्हाला इथे व्हिडिओमध्ये देणार आहे. मी सगळी काही माहिती तुम्हाला इथे बोलून दाखवली होती, पण काही कारणांमुळे मला आवाज बंद करावा लागला, म्हणून मी तुम्हाला हा व्हिडिओ इथे तसाच घेतला आणि मी आता तुम्हाला व्हॉइस ओव्हर करून सांगते आहे. तर इथे माझी विहीर आहे आणि विहिरीमध्ये जे पाणी आहे ड्रीप चालू आहे, मोटर चालू करून दिलेली आहे आणि मी बागाला पाणी भरत आहे. बागाकडे माझं लक्ष आहे आणि तसंच कोंबड्या कोंबड्या ज्या आहेत पोल्ट्रीमध्ये, आपली ओपन पोल्ट्री आहे. पोल्ट्रीमध्ये जे कोंबड्या आहेत तर पोल्ट्रीमध्ये रात्रीच जातात. सेड आहे आपलं, साधारण सेड आहे, खूप मोठं सेड नाही आहे, दोन गुंठ्यामध्येच आहे. आणि तिथे ह्या कोंबड्या ज्या आहेत रात्रीच्या सगळ्या आपोआपच जातात. चार पाचच ज्या कोंबड्या असतात त्यांना मी आतमध्ये पाठवत, मला हातानेच त्यांना असं काठीने वगैरे किंवा गोणीचा आपला बारदाना वगैरे घ्यायचा किंवा गोणी घ्यायची आणि त्याने आवाज करून त्यांना आतमध्ये घ्यायचं असतं. तर मी खूप व्हिडिओ असे टाकलेले आहेत माझ्या चॅनलवरती. तर तुम्हाला काय माहिती पाहिजे आहे, तुम्हाला खरंच पोल्ट्री करायची आहे का, तर तुम्हाला काही माहिती पाहिजे असेल ना तर ती तुम्ही मला कमेंट करून कळवा, कारण मी तुम्हाला मोबाईल नंबर मी कुणालाच देऊ शकत नाही आहे, कारण यूट्यूबमध्ये मोबाईल नंबर देणं एकतर अलाउड नाही आहे. आपण आपले मोबाईल नंबर देऊन पर्सनली आपण प्रॉब्लेममध्ये येऊ शकतो. आज मी चांगल्या माणसाला एखादा नंबर जरी दिला तर ते नंबर एकाला दिल्यासारखा नाही होत, तर खूप लोकांना दिल्यासारखा होतो. तर ते सगळे ते नंबर आपल्याला आपल्याकडून जो आपला नंबर असतो तर सगळे आपल्याला फोन करू शकतात. तर काय होतं की या कारणामुळे मी मोबाईल नंबर कोणाला देत नाही आहे, कारण आपले एक मोठे यूट्यूबर होते गणेश शिंदे म्हणून, हे तुम्हाला माहीतच असेल, गणेश शिंदे मोहोळ म्हणून चॅनल आहे आणि त्यांनी त्यांचा यूट्यूब नंबर, आपला मोबाईल नंबर जो दिला होता त्यावेळी त्यांचं चॅनल ग्रो नव्हतं, पण मध्यंतरीच्या काळात त्यांचं चॅनल त्यानंतर चांगलं ग्रो झालं. मोबाईल नंबर दिला होता त्यांनी, त्यानंतर मी सुद्धा त्यांचा नंबर पर्सनली घेतलेला होता, पण मी क त्यांना एकदा फोन पण केला होता. तेव्हा माझं चॅनल खूप नवीन होतं आणि त्यांना मुलगी झाली होती, दो खुशी नाव आहे तिचं. तर त्यावेळेस मी त्यांना कॉल केला होता, अभिनंदन केलं होतं आणि त्यांना फोनपे पाहिजे होता त्या मुलीच्या वेळीस त्यावेळी. तर त्यावेळी गणेश शिंदे यांना मी फोन केला आणि त्यांना अभिनंदन केलं आणि त्यांना वाटलं असेल की पैसे वगैरे मी पाठवणार आहे, पण माझ्याकडे त्यावेळी अगदी चार पाच वर्षापूर्वीची गोष्ट असेल किंवा पाच सहा वर्षापूर्वीची देखील असेल, माझ्याकडे फोनपेच नव्हता, मी फोनपे चालू केलेला नव्हता. आता आता मी तीन चार वर्षापासून फोन तीन एक वर्षापासून मी फोनपे वापरते आहे.
तर तेव्हा त्यांना मी अभिनंदन देखील केलं होतं आणि ते माझ्याशी अगदी व्यवस्थित बोलले होते. पण असं विनाकारण यूट्यूबवर फोन म्हणजे मी देखील त्यांना अगदी याच्यासाठीच फोन केला होता की माझं चॅनल जे आहे ते ग्रो होण्यासाठी काय करावं लागेल असं मला त्यांना विचारायचं होतं, पण मी नाही विचारलं कारण मला ते बरोबर नाही वाटलं. फोनवरती मी त्यांच्या मुलीचं अभिनंदन केलं आणि त्यांच्या मिसेसबद्दल विचारलं की आता ताईंची तब्येत बरी आहे का, तर ते म्हटले हो अगदी बरी आहे. आणि फोनपेबद्दल ते काही मला बोललेले नव्हते, कारण त्यांनी एक व्हिडिओ टाकलेला होता की आमचा असं असा प्रॉब्लेम आहे आणि आम्हाला कोणी पण ह्या या नंबरवरती फोनपे गुगल पे करावं. तर खूप लोकांनी फोनपे आणि गुगल पे केला त्यांना आणि अशा पद्धतीने त्यांचा जो नंबर आहे तो सगळ्यांकडे गेला. तो पर्सनल त्यांचा नंबर असावा. नंतर त्यांनी तो नंबर डिलीट केला की नाही ते मला नाही सांगता येते, कारण दोन एक वर्षापासून माझ्याकडे तो नंबर नाही आहे आणि अगदी कॉन्टॅक्ट म्हणजे मी नंबर असून कधी फोन वगैरे काही केलेला नव्हता, कारण यूट्यूब हे मला माझ्या स्वतःच्या हिमतीवर करायचं होतं आणि त्यामुळे मी काही त्यांना फोन केलेला नव्हता. पण त्या कारणामुळे मी त्यांना फोन केला होता आणि आता त्यांचं चॅनल खूप मोठं झालेलं आहे. तर मोबाईल नंबर देऊन अशी चूक पण होते की आपण एकदा मोबाईल नंबर दिला की आपल्या यूट्यूबमध्ये एकतर आपल्याला तो व्हिडिओज डिलीट करावा लागतो. व्हिडिओ डिलीट केल्यानंतर मग आपण जो लोकांना माहिती देणार असतो सगळाच व्हिडिओ डिलीट होऊन जातो आणि एक मोबाईल नंबरच्या चक्करमध्ये हे सगळे आणि एकच प्रॉब्लेम नाही होत तर अनेक यूट्यूबवर तुम्ही जाऊन बघा, मोबाईल नंबर दिल्यानंतर पण अनेक गोष्टींना सामोरे जावं लागतं. त्यामुळे मोबाईल नंबर हा मी तरी सांगेल की कधीच कुणी कुणाला असा ह्या प्लॅटफॉर्मवरती देऊ नये, यूट्यूबला, इंस्टाग्रामला कुठेच देऊ नये. द्यायचं असेल तर अगदी प्रायव्हेटली द्यायला पाहिजे मोबाईल नंबर. तर अगदी अनाऊन्समेंट करून वगैरे की मी हा नंब यूट्यूब नंबर हा माझा मोबाईल नंबर आहे आणि घ्या माहिती. तर मला भाऊंना एवढंच म्हणायचं आहे की तुम्हाला माहिती काय पाहिजे आहे आणि तुमच्याबरोबर खूप लोकांना माहिती पाहिजे आहे. तर सगळ्यांना माझं एकच सांगणं आहे की तुम्हाला जी माहिती पाहिजे असेल ती मला कमेंट करून कळवा, मी तुम्हाला अगदी डिटेल माहिती देणार आहे. अगदी मी इव्हाना मी तुम्हाला सांगेल की मी पोल्ट्री सुरुवातीपासून तुम्हाला काय काय खर्च करायचा आहे किंवा किती प पासून तुम्ही खर्च करू शकता, तुम काय आहे, तर ह्या सगळ्या गोष्टी तुम्ही कमेंटमध्ये सांगू शकता आणि मी त्यानुसार तुम्हाला एक व्हिडिओ बनवून देणार आहे.
बजेट.
तर ते याने काय होणार आहे की प्रत्येकालाच ही माहिती मिळणार आहे. अगदी मी एकटा कोणाला सांगितल्यानंतर ती माहिती एकट्यापर्यंत जाणार आहे. तर यूट्यूब असं प्लॅटफॉर्म आहे की ही गोष्ट सगळ्यांना माहीत होणार असते. आणि तुम्हाला जर सांगितलं तर माझ्या मागच बघितलं तुम्ही, माझे जे कोंबडे आहेत ते सगळे विकले गेले होते. अगदी पार्ट वन आणि पार्ट टू माझं झालेला आहे त्या गोष्टीचा. तर नव्वद हजारांच्या आसपास कोंबडे मी इथे विकलेले आहेत. अगदी तीनशेच कोंबडे मी एवढ्याला विकलेले आहेत आणि सात एक महिने सांभाळलेले आहे. त्यांचा खर्च वगैरे गेला तरी मला असं वाटतं की मला तीस ते एक वीस तीस हजार रुपये तरी मी त्याच्यामध्ये इन्कम केलेला असेल. तर पोल्ट्रीचं खूप लोकांना असं वाटतं की हो माझ्याकडनं माझ्या शेजारीच डांबरीचा डांबरी रोड आहे, रस्ता आहे, तर लोकं खूप बघत असतात रोडच्या कडेने जाताना त्यांना खूप छान वाटतं. तुम्हाला आतापर्यंत खोटं वाटेल पण किंवा खरं वाटेल की नाही सांगता येत नाही आहे, पण पाचशे सहाशे लोकं येऊन इथे विचारून गेलेले आहेत की तुम्ही ही पोल्ट्री कशी केलेली आहे. अगदी नवीन नावन्य सगळ्या गोष्टी खूप छान आहे. आणि पेरूच्या बागामुळे हे पोल्ट्रीचं जे ओपन फार्म आहे तुम्ही बघू शकता किती सुंदर दिसत आहे. अगदी दुपारची वेळ आहे, उन्हाची दीड वा दीड एक वाजलेले आहे, तरी तुम्ही बघा किती छान असं थंडगार वातावरण इथे आहे.
आणि पूर्ण पाणी आहे खाली. इथे आमच्या तिथे पाटपाणी असल्यामुळे आम्हाला पाण्याचा प्रॉब्लेम तर नाहीच आहे, पण खूप सुंदर असं इथे हवामान देखील आमच्या भागामध्ये आहे. सगळ्यांना इथे खूप आवडतं आणि रोडवरून जाणारे येणारे खूप अगदी आमचे पाहुणे पण इथून जवळून गेल्यानंतर खूप तारीफ करत होते आणि नंतर त्यांना कळलं की अरे आमचीच मुलगी इथे दिलेली आहे म्हणून. तर हे खूप लेट कळलं त्यांना. नंतर घरी आल्यानंतर त्यांनी सांगितलं की अरे आम्ही तर ही पोल्ट्री कधीच बघून गेलेलो होतो आणि आम्ही खूप जणांना सांगितलं की कुणीतरी खूप छान छान पोल्ट्री बनवलेली आहे, अगदी ओपन आहे, कोंबड्या अशा मोकळ्या सोडलेल्या आहेत बागेमध्ये, खूप सुंदर दिसतंय, असं तसं त्यांच्या त्यांच्या चर्चा झालेली होती. तर हे खूप ऐकण्यासाठी खूप छान वाटतं किंवा खूप छानही आहे आणि याच्यात तोटा काहीच नाही आहे, एक रेग्युलर करायचं आहे फक्त आपल्याला. तर अशा पद्धतीने आमचं इन्व्हेस्टमेंट आम्ही जास्त केलेली आहे आणि हे सगळं क्रेडिट जातं ते माझ्या मिस्टरांना, कारण यांना करायचं होतं आणि यांनी खूप पार्टनर बघितलेले होते आणि शोधायचे की कोणी करू आपल्याला मदत होईल का होईल का नाही. तर असं काही नाही, आम्हाला मला तर पर्सनली कुठलाही बिझनेस एकटीलाच करायचा होता, मला पार्टनर वगैरे काही नको होते, कारण मला असं वाटायचं की काय पार्टनर करत बसायचं, आपण आपल्या स्वतःच्या हिमतीवरती आणि स्वतःच करायचं, तर असं मला वाटायचं. तर हे यांना वाटायचं की पार्टनर म्हणजे मग पैसे पण नव्हते तर निम्मं निम्मं काहीतरी होईल असं त्यांच्या डोक्यात होतं आणि अजिबात मला पार्टनर नकोच होतं. तर अशा कारणांमुळे आमची ही पोल्ट्री जी होती रखडली होती. नंतर आमची पोल्ट्रीला सुरुवात झाली आणि आमची पोल्ट्री झालेली आहे. तर आमच्या पोल्ट्रीचा बर्थडे देखील झालेला आहे, आम्ही तो तुम्हाला दाखवलेला नाही आहे केलेला, मी नक्कीच मी तो व्हिडिओ देखील तुमच्यासाठी घेऊन येणार आहे. तर अशा पद्धतीने निमोनियाच्या झाडाखाली मस्त अशा ह्या कोंबड्या बघा किती बसलेल्या आहेत. तर तीस चाळीस कोंबड्या एका झाडाखाली ह्या रोजच बसत असतात. तर खूप सुंदर वाटतं. आणि तुम्हाला हा व्हिडिओ मला कसा वाटला, तुम्हाला काही माहिती पाहिजे असेल तर कमेंट नक्की करा आणि आवडलं तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू नवीन व्हिडिओ लवकरच, तोपर्यंत चला टाटा बाय.